शिर्डी मतदारसंघातून सलग आठवेळा विजय मिळवणारे radhakrishna vikhe patil यांनी पुन्हा पाचव्यांदा मंत्रिपदाची शपथ घेताच भाजप समर्थकांनी मोठा जल्लोष केलाय. फटाके फोडत आणि एकमेकांवर गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या तालावर ठेका धरला. शिर्डी श्रीरामपूर मतदारसंघासह भाजप तालुकाध्यक्ष दीपक पटारे यांच्या नेतृत्वाखाली भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करत विखे पाटलांना शुभेच्छा देत आनंदोत्सव साजरा केला.
अहिल्यानगर जिल्ह्यासाठी हा फार मोठा आनंदाचा क्षण आहे. आमच्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आदरणीय नामदार radhakrishnaji vikhe patil साहेब हे आठव्यांदा आमदार आणि पाचव्यांदा मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. हा आमच्यासाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे. या ठिकाणी स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्या यांचे वारस म्हणून ते ज्यावेळेस काम करीत होते समाजात, तर त्यांनी त्यांचा वारसाचा वारसा हा हुबेहूब चालवला. ज्याप्रमाणे खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी आठ वेळेस खासदारकी खासदारकी भोगली, त्याचप्रमाणे नामदार radhakrishna vikhe patil हे सुद्धा आठव्यांदा आमदार झाले आणि त्यांनी आता पाचव्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली. ही गोष्ट निश्चितच आमच्यासाठी, आमच्या जिल्ह्यासाठी भूषणावह आहे. त्याचप्रमाणे आज आमच्यासाठी हा फार मोठा आनंदाचा क्षण आहे. आमच्या श्रीरामपूर तालुका भाजपाच्या वतीने आणि संपूर्ण आमच्या जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या वतीने आम्ही त्यांचे निश्चितच आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या देशाचे कर्तबगार पंतप्रधान आदरणीय नामदार आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचप्रमाणे आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा, त्याचप्रमाणे जे पी नड्डा आणि आपले आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि उपमुख्य अजितदादा पवार यांचे देखील आम्ही या ठिकाणी आभार मानतो.
नगर जिल्ह्याचं भूषण आदरणीय नामदार radhakrishna vikhe patil साहेब यांनी आजच्या राज्य मंत्रिमंडळ विस्तारामध्ये पाचव्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतल्यानं निश्चितच या श्रीरामपूर तालुक्याला आणि आमच्या संपूर्ण जिल्ह्याला आनंद झाला आहे आणि तो आनंदोत्सव या ठिकाणी सर्व श्रीरामपूर सहकारी आमचे सर्व भाजप पक्ष, महायुतीचे सर्व घटक पक्ष या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करत आहेत.
आमच्या अतिशय उत्कट भावना आहेत. नगर जिल्ह्याचे भूमिपुत्र माननीय नामदार radhakrishna vikhe patil पाचव्यांदा शपथ घेता याचा विशेष आनंद होतोय भारतीय जनता पार्टीच्या श्रीरामपुरातील कार्यकर्त्यांना.
जिल्ह्याचे भूमिपुत्र माननीय नामदार radhakrishna vikhe patil यांनी आज शपथविधीचे शपथविधी सोहळा शपथ घेतली आणि आज ते कमी कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्यामुळं आज या श्रीरामपूर भारतीय जनता पार्टीला खूप आनंद झालेला आहे आणि त्यांनी या श्रीरामपूर शहरामध्ये अनेक योजना, अनेक कामं या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे त्यांना जे मंत्रिपद मिळालं त्याचा आम्हाला विशेष आनंद होत आहे.
राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे नेते, आमचे मार्गदर्शक माननीय नामदार radhakrishna vikhe patil साहेब हे आठव्यांदा आमदारपदी विराजमान झाले आणि त्यांनी परत एकदा कॅबिनेट मंत्रिपदी शपथ घेतली. त्या शपथविधी सोहळ्याचा आज जो नागपूर येथे शपथविधी सोहळा झाला त्याचा आनंद श्रीरामपूरमध्ये मोठा जल्लोष कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नामदार साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यासाठी आणि येणाऱ्या जिल्ह्यासाठी जिल्ह्यामध्ये चांगली विकासाचे कामं होणार आहे. त्यासाठी मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने, सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने नामदार साहेबांना येणाऱ्या काळामध्ये शुभेच्छा देतो.
नगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार radhakrishna vikhe patil यांना पाचव्यांदा या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ मिळाली आणि श्रीरामपूर तालुक्याचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, शेतीचा असेल, पाटपाण्याचा असेल, त्याला चालना मिळेल अशी मी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.